डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील समस्यांबाबत भीम सैनिकांचे निवेदन. डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील समस्यांबाबतचं निवेदन भीम सैनिक व भीम अनुयायी यांच्यातर्फे तहसीलदार दत्तात्रय जाधव व पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, मुख्याधिकारी अविनाश गांगुर्डे यांना देण्यात आले. दुपारी 4 वाजता महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या आवारात एकत्र येऊन महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तहसीलदार यांना निवेदन दिले. त्यांनी निवेदनामध्ये म्हटलंय की नवापूर शहरातील रहिवासी व नागरिक तथा भीमसैनिक व भीम अनुयायी आम्ही खालील सह्या करणारे नवापूर शहरातील रहिवासी व नागरिक आपणाकडे तक्रार सादर करत आहोत की आपल्या नवापूर नगर परिषद हद्दीत महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा दर्शनी भागात असून या परिसरात अनेक समस्या आहेत. त्यात परिसरात लावण्यात आलेल्या वृक्षांच्या अनावश्यक फांद्या आहेत व याच ठिकाणी नागरिकांना बसण्यासाठी बाक ठेवण्यात आलेले आहेत. तिथं कधीही या फांद्या हवेने पडून यामुळं अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच पुतळ्यावर पडल्यास पुतळा देखील खंडित होऊ शकतो. या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या बाकावर ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळी येऊन बसतात. त्यात काही लोक पान गुटखा खाऊन तिथंच थुंकतात आणि तिथं ठेवण्यात आलेली बाकाची दिशा देखील बदलवणं आवश्यक आहे, जेणेकरून डॉ. बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे कुणीही पाठ करून बसणार नाही. या ठिकाणी अनेक व्यावसायिक त्यांचे लॉटऱ्या व स्टॉल लावतात आणि या परिसरातील त्यांच्या जाहिरात, शुभेच्छांचे किंवा मृतक व्यक्तीचे परिसरात होर्डिंग बॅनर देखील लावतात. याच ठिकाणी व्यवसायानिमित्त 3 चाकी, 4 चाकी वाहनं, लॉरी, स्टॉल लावणारे व्यावसायिक यांचा उरलेला माल ओला व सुका तिथंच सर्व फेकून देतात. परिसरात सुरक्षेच्या दृष्टीनं CCTV कॅमेरे लावणं आवश्यक आहे. त्यामुळे सदर नुकतेच रविवार दिनांक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी पंजाब येथील अमृतसर इथं महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली व तिथं असलेले संविधान शिल्प देखील पेटवण्यात आले. या घटना वारंवार होत असून या घटना यापुढे होऊ नये याकरता शासनानं लक्ष देणं आवश्यक आहे. या सर्व बाबी अतिशय गंभीर असल्यानं योग्य ती कठोरात कठोर कार्यवाही करण्यात यावी. या अगोदर देखील आपणास दिनांक 8 मे 2024 व 20/6/2024 रोजी पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे, परंतु त्याबाबत आजतागायत काहीही कार्यवाही करण्यात आलेली नसल्याचं निदर्शनास येत आहे. या कारणास्तव आपल्या विभागामार्फत योग्य ती कार्यवाही होऊन आपल्या विभागाकडून या ठिकाणी 2 ते 3 फलक लावण्यात यावे व यावर सूचना देण्यात याव्यात आणि महापुरुषांच्या व्यतिरिक्त तिथं आपल्या परवानगीशिवाय कोणीही व्यक्ती या परिसरात सामाजिक, राजकीय, मार्केटिंग बॅनर, फलक, होर्डिंग, प्रचारक बॅनर लावू शकणार नाही. याबाबत योग्य कार्यवाही व्हावी.
तसेच परिसरातील स्वच्छतेकडे आपल्या विभागानं आवर्जून लक्ष द्यावं ही आमची अपेक्षा आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी रात्रंदिवस एक गृहरक्षक दलाच्या कर्मचाऱ्याची नियुक्ती कायमस्वरूपी करण्यात यावी व आपण केलेल्या कार्यवाहीबाबत उलट टपाली कळवण्यात यावे. तरी महाशयांनी याबाबत योग्य तो विचार करून कार्यवाही करावी याबाबत आपणास विनंती करण्यात येत आहे. अन्यथा आगामी काळात आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल याची नोंद घ्यावी. तसेच यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित विभागाची राहील असं निवेदनामध्ये म्हटलंय. या निवेदनावर भीमसैनिक व भीम अनुयायीचे उमेश पवार, कुणाल नरभवन, वीरसिंग कोकणी, अतुल मावची, अनुप गावित, साहिल सय्यद, रोहन पवार, अब्बास शेख, बिलाल शेख, राजू खान, हमजा मकरानी आदींच्या सह्या आहेत.
दिनांक 31/1/2025 रोजी आम्ही आज निवेदन सादर करत आहोत की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये या ठिकाणी आपण बघू शकता की कोणीही येतं, गाड्या लावून जातं किंवा बॅनर लावून जातात किंवा दुकानं लावून जातात, दुचाकी, चारचाकी. आणि जे आपले हे जे बाकडे ठेवलेले आहेत बसण्यासाठी त्या ठिकाणी लोक येतात, बसतात देखील, पण जर बसत असताना काही लोक तिथेच थुंकतात किंवा हे जे बाकडे ठेवलेले आहेत त्या बाकड्यांची जी दिशा आहे ती बदलण्यात यावी. ती त्या ज्या ठिकाणी बाकडे आहेत ना त्या ठिकाणी लोक बसतात ना तर त्यांची पाठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे पाठ जाते. त्यामुळे या बाकड्यांना अथवा मध्ये ठेवावे किंवा त्यांची दिशा बदलण्यात यावी ही आमची मागणी आहे. व या ठिकाणी जे बॅनर लावले जातात ते मार्केटिंग असो, सामाजिक क्षेत्रातील असो किंवा राजकीय क्षेत्रातील असो, या प्रकारच्या बॅनर या ठिकाणी लावू नये. महापुरुषांव्यतिरिक्त अशा बॅनर या ठिकाणी लावू देऊ नये ही प्रशासनाकडे आमची मागणी आहे किंवा विनंती आहे. आम्ही या अगोदरसुद्धा 2 पत्र देऊन प्रशासनाला मागणी केली होती की या वाढलेल्या फांद्या आहेत, कदाचित या फांद्या पडल्यास तर महापुरुषाच्या विटंबना होऊ शकते किंवा खंडित होऊ शकते प्रतिमा. या ठिकाणी लोक बसतात, येथे सुद्धा वृक्ष च्या फांद्या वाढलेल्या आहेत. तर या विविध समस्या घेऊन आम्ही आज या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या ठिकाणी नगरपालिकेने स्वच्छतेकडे लक्ष द्यावे की जेणेकरून जे कचरा असतं किंवा जे घाण असते या गोष्टी होऊ नयेत, त्यासाठी प्रशासनाने येथे साफसफाईचं नियोजन ठेवावे. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय, बिरसा मुंडा की जय.
प्रशासनाला एक विनंती आहे की त्यांनी बाबासाहेब आंबेडकर परिसरातील स्वच्छता याच्यावर लक्ष द्यावे. बॅनरबाजी असो, गाडी पार्किंग असो किंवा बागळे असो, यांचं हे इथं ठेवणं किंवा बॅनर लावणं हे बंद करावं. पार्किंग झोन इथं नाही आहे तर इथं फोर व्हीलर पार्किंग किंवा स्टॉल लावण्यात येत आहे, हे बंद करावं. आणि बाबासाहेब आंबेडकरच्या आवारास जे झाडं मोठं झाले आहेत त्यांना तुम्ही कापून त्यांचं हे करावं, त्यांना एक वेगळी दिशा द्यावी. बस एवढंच बोलतो. जय भीम.
HELLO NAVAPUR न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.